नेर येथील पोलीस उपनिरीक्षक यांनी रेतीच्या ट्रॅक्टरने केलेल्या अपघात प्रकरणात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी मांगलादेवी नागरिक पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडकले. नेर बाभुळगाव मार्गावर मांगलादेवी येथील तरुण गावाकडे येत असताना त्यांचे दुचाकीला रेतीच्या ट्रॅक्टरने मागून धडक देऊन अपघात केला गेला. तो अपघात नेर येथील पोलीस उपनिरीक्षक मनोहर पवार यांच्याकडून झाल्याचा आरोप आहे. या अपघातात मांगलादेवी येथील विलास किसनराव घावडे हे जागीच ठार झाले, तर अर्पित मंगळे
मी न्यायासाठी आलो आहे. जे आमच्या गावातले दोन मुलं आहे, एक अर्पित मंगळे आणि विलास घावडे, यांचा ट्रॅक्टरने जीव घेण्यात आला आहे. म्हणजे यांनी अवैध रेतीचा ट्रॅक्टर पकडून ड्रायव्हर न घेता यांनी स्वतः चालविलेला आहे आणि स्वतः यांनी ॲक्सिडेंट केला आणि ॲक्सिडेंट केल्याच्या नंतर यांनी जो फुटेज असते आपल्या इकडे रोडवर लागले गिगले हे सगळे डिलेट मारले आणि यांनी जसा ट्रॅक्टर पोलीस स्टेशनला नेला तिथं जो कॅमेरा आहे तोही डिलीट केला आणि नंतर जो ट्रॅक्टरला जे रगत लागलं होतं, जे केस होते, मासाचे तुकडे होते, यांनी रात्रीतून तो ट्रॅक्टर धुवून टाकला आणि धुवून टाकल्याच्या नंतर मग आम्ही ते दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो तर यांनी म्हणजे असं आम्हाला सांगितलं का हे अज्ञान वाहनानं ॲक्सिडेंट झाला आहे. खरी गुन्हेगार तर हे पवार, मनोहर पवार जो आमचे बीडचे ठाणेदार होते समजा, यांच्या हातानं घडले आहे आणि यांचे जे फुटेज होते यांनी हे सगळे नष्ट केले आहे. आणि जे नेरचं पोलीस प्रशासन आहे त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला आहे. मेन म्हणजे आमच्या इथचे ठाणेदार जे बेराणी साहेब आहे यांनी आम्हाला हाकलून दिल्यासारखं केलं आहे. म्हणजे आजही यांनी म्हणजे आम्हाला म्हणजे बिलकुल कचरा समजून घेतला आहे आणि आमचे दोन्ही जीवाचं यांनी पूर्ण खतम करून टाकला आहे. आणि त्यांच्या लहान लहान मुलं, एक आता 7वा महिन्याची समजा बाई आहे, यांनी म्हणजे विचार नाही केला आणि त्यांचा परिवाराचं कसं करायचं काय करायचं याच्यासाठी आम्ही आलो आहे इथे.
आता कोणाला भेटले तुम्ही?
आता आम्ही SP साहेबाला भेटलो, आता निवेदन दिलं आहे. आता आमच्या इथे जे कर्तृत्वार लोक आहे ते गेले आहे, आता ते काय बोलणार आहे, काय आम्हाला संभाषण देण आता समजा ना आम्हाला.
घटना झाली रविवारी, त्यामध्ये काय झालं, रेतीचा ट्रॅक्टर पकडला. त्यामध्ये काय झालं, पवार साहेब आमचे हेड काम म्हणजे सेकंड ठाणेदार आहे आमचे बीडचे, त्यांनी ट्रॅक्टर चालवत आणला, त्यांना चालवत येत नव्हता तरी त्यांनी चालवत आणला आणि या निष्पाप दोन जीवाचा बळी घेतला त्यांनी. आज आमची मागणी एवढीच आहे शासनाला किंवा प्रशासनाला का याला न्याय मिळाला पाहिजे आणि यांना काहीतरी मदत मिळाली पाहिजे. आज कसं आहे, हे गवंडी काम करणारे पोरं होते, यांचा जीव घेतला त्यांनी. <clears throat> या आमच्या बेराणी साहेबांनी आमच्या इथल्या फॉरेन्सिक आपल्या काय म्हणते फुटेज वगैरे सगळे गायब केले. तुम्हाला सांगतो, याच्यामुळे काहीच नाही ठेवलं. तुम्हाला सांगतो, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आम्ही न्याय मागायला आलो इथं, आमची एवढीच मागणी आहे.